कर्ज आणि गुंतवणूक यांच्यात योग्य संतुलन राखणे खरोखरच खूप महत्त्वाचे आहे, कारण ते तुमच्या आर्थिक आरोग्यासाठी आधारस्तंभ ठरत असते. परंतु हे संतुलन साधण्यासाठी काही गोष्टी तुम्हाला विचारात घ्याव्या लागत असते. तर सर्वात आधी तुमच्या आर्थिक उद्दिष्टांना महत्त्व द्यावे लागत असते. म्हणजे तुमची आपत्कालीन आणि दीर्घकालीन उद्दिष्ट काय आहे हे स्पष्टपणे तुम्हाला ठरवावे लागेल. आपत्कालीन उद्दिष्ट म्हणजे एक किंवा मग 1-2 वर्षात तुमच्या असणाऱ्या गरजा, जसे की मग घर दुरुस्ती करणे, वाहन खरेदी करत असणे, तर यासारख्या. आणि दीर्घकालीन उद्दिष्ट म्हणजे तुमच्या मुलांचे शिक्षण किंवा मग त्यांचे लग्न किंवा मग स्वतःच्या निवृत्ती नियोजन प्लॅनिंग यासारखे. आणि त्या प्रत्येक उद्दिष्टांसाठी तुम्हाला किती पैशाची आवश्यकता आहे, किती पैशाची गरज आहे आणि त्यासाठी तुमच्याकडे किती वेळ आहे आणि तुम्ही त्या स्वप्नांसाठी किती वेळ खर्च करत आहात, तर याचा अंदाजा घेणे. तर दुसरी गोष्ट म्हणजे की तुमच्या कर्जाचे विश्लेषण करणे. विश्लेषण म्हणजे की तुमच्याकडे सध्या किती कर्ज आहे, तुमच्यावर किती कर्ज आहे. समजा मग गृहकर्ज, वाहन कर्ज, personal loan, credit card bill यासारखे. आणि त्या प्रत्येक कर्जावर व्याजदर किती आहे आणि त्यापैकी जास्त व्याजदराचे कर्ज लवकर फेडणे महत्त्वाचे असते. त्यानंतर तुमच्या कर्जाची परतफेड करण्याची क्षमता तुमची किती आहे, म्हणजे तुमच्या महिन्याच्या उत्पन्नाचा एकूण किती भाग हा कर्जाच्या हप्त्यामध्ये भरण्यासाठी जात असतो. तर सर्वसाधारणपणे हा आकडा बघतो म्हटलं तर तुमच्या उत्पन्नाच्या जवळपास 30 ते 40% हा कर्जाचा हप्ता भरण्यासाठी गेलेला असावा, त्यापेक्षा जास्त नको. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे गुंतवणुकीचे नियोजन करणे. म्हणजे की तुमच्या जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसार, कॅपॅसिटीनुसार गुंतवणुकीचे पर्याय निवडणे. म्हणजे तुमची जर कमी जोखीम घेण्याची क्षमता असेल तर मुदत ठेवी, PPF म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड किंवा मग SSY म्हणजे ज्याला आपण म्हणतो सुकन्या समृद्धी योजना, तर यासारखे सुरक्षित ऑप्शन निवडावे. आणि जर तुमची जास्त जोखीम घेण्याची क्षमता असेल तर मग इक्विटी म्युच्युअल फंड यासारख्या गुंतवणूक ऑप्शनचा तुम्ही विचार करू शकता, किंवा जेव्हा तुमची जास्त रिस्क घेण्याची कॅपॅसिटी असते तेव्हा. आणि गुंतवणूक करत असताना नेहमी गुंतवणुकीमध्ये विविधता म्हणजे डायव्हर्सिफिकेशन आणा, जेणेकरून एकाच ठिकाणी तुम्हाला नुकसान झाले तरी दुसऱ्या ठिकाणाहून तुम्हाला चांगला परतावा मिळू शकेल. यासाठी डायव्हर्सिफिकेशन खूप गरजेचं असते. त्यानंतर गुंतवणूक करताना तुमचे जर दीर्घकालीन गुंतवणुकीचे उद्दिष्ट असेल तर दीर्घकालीन उद्दिष्टासाठी नियमितपणे थोडी थोडी गुंतवणूक करणे फायदेशीर ठरते. त्यामुळे तुम्ही SIP म्हणजे ज्याला आपण म्हणतो हां सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन, तर या सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनचा विचार तुम्ही करू शकता. परंतु आर्थिक आरोग्यासाठी गुंतवणूकच करून चालत नाही.
तर आपल्या कर्जाचा आढावा घेणे हे देखील तितकेच महत्त्वाचे असते. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल की कर्जाला प्राधान्य कधी द्यावे? तर याचं उत्तर असं आहे की जे जास्त व्याजदराचे कर्ज आहे ते शक्य असल्यास लवकर फेडण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. त्यामुळे तुमच्यावर जो व्याजाचा भार आहे तो कमी होईल. आणि जास्त व्याजदराचं कर्ज कोणतं असतं तर ते असते क्रेडिट कार्डाचे बिल किंवा मग पर्सनल लोन, ज्याला आपण म्हणतो वैयक्तिक लोन. कारण यावर जे व्याज असते ते सर्वात जास्त व्याज असते आणि अशा कर्जामुळे तुमच्या कमाईवर आणि मग नंतर तुमच्या बचतीवर आणि मग नंतर तुमच्या दीर्घकालीन गुंतवणुकीवर याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. म्हणून तुमच्यावर असलेल्या कर्जापैकी जास्त व्याजदर असलेलं कर्ज सर्वात पहिले फेडण्याचा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. परंतु जर तुमच्या गुंतवणुकीतून मिळणारा अपेक्षित परतावा हा तुमच्या कर्जाच्या व्याजदरापेक्षा कमी असेल तर गुंतवणुकीपेक्षा कर्ज फेडण्याला अधिक महत्त्व देणे गरजेचे असते अशा वेळेस. मग पुढचा प्रश्न असा देखील पडतो की गुंतवणुकीला आपण प्राधान्य कधी द्यावे? तर जर तुमच्याकडे कमी व्याजदराचे कर्ज असेल, उदाहरण द्यायचे सांगितले तर मग गृहकर्ज नाही का, आणि तुमच्या गुंतवणुकीतून मिळणारा परतावा हा जास्त असेल तर तुम्ही गृहकर्जासोबतच गुंतवणुकीलाही महत्त्व देऊ शकता. म्हणजे कर्ज देत असताना गुंतवणूक देखील करू शकता. दीर्घकालीन उद्दिष्टासाठी गुंतवणूक करणे खूप आवश्यक आहे. एक आपत्कालीन निधी तयार ठेवणे देखील तेवढेच गरजेचे असते, कारण अचानक उद्भवणाऱ्या खर्चासाठी तुमच्याकडे किमान म्हणजे कमीत कमी 6 महिन्यांचा खर्च आपल्याकडे असायला पाहिजे, एवढी रक्कम तरी तुमच्याकडे आपत्कालीन निधी म्हणून असायला पाहिजे. यामुळे तुम्हाला गरज पडल्यास कर्ज घेण्याची वेळ येणार नाही किंवा मग तुमची गुंतवणूक मोडण्याची गरज तुम्हाला भासणार नाही. आता अचानकपणे येणारा खर्च कोणता, तर तो आहे वैद्यकीय खर्च, अपघात, नोकरी जाणे, तर यासारखे इमर्जन्सी. त्यानंतर नियमितपणे आढावा घेणे. आढावा कशाचा, तर तुमच्या आर्थिक परिस्थितीचा आणि गुंतवणुकीचा नियमितपणे आढावा घेणे आणि गरजेनुसार तुमच्या योजनामध्ये बदल करणे. त्यानंतर गुंतवणूक करताना आर्थिक सल्लागाराची मदत घेणे. तर आर्थिक सल्लागाराची मदत घेणे देखील तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. ते कसं, तर ते आपण एका उदाहरणावरून समजून घेण्याचा प्रयत्न करू. तर समजा की तुमचे महिन्याची कमाई ही जवळपास 50,000 रुपये आहे आणि तुमच्याकडं 10 लाख रुपयाचे गृहकर्ज आहे आणि ते गृहकर्ज आहे 8% व्याजदराने एवढे, आणि सोबतच तुम्ही एक 1 लाख रुपयाचे वैयक्तिक कर्ज, पर्सनल कर्ज घेतले आहे, जे आहे 15% व्याजदराने आणि सोबतच तुमचे उद्दिष्ट आहे दीर्घकालीन निवृत्तीसाठी निधी जमा करणे. तर अशा परिस्थितीत तुम्ही गृहकर्जासोबतच वैयक्तिक कर्जाचे हप्ते वाढवून ते लवकरात लवकर फेडण्याचा प्रयत्न करू शकता, कारण त्याचा व्याजदर खूप जास्त आहे. त्याचबरोबर तुमच्या उत्पन्नाचा काही भाग हा नियमितपणे चांगल्या म्युच्युअल फंडात गुंतवणे देखील महत्त्वाचे आहे की जेणेकरून तुमच्या निवृत्तीच्या निधीची वाढ होईल. लक्षात ठेवा की प्रत्येक व्यक्तीची आर्थिक कंडिशन, आर्थिक परिस्थिती ही वेगवेगळी असू शकते. त्यामुळे तुमच्या गरजा आणि परिस्थितीनुसार योग्य निर्णय घेणे महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे तुम्ही काही ठराविक मुद्दे लक्षात घेऊन कर्ज आणि गुंतवणूक यात योग्य ताळमेळ बसून तुमच्या दीर्घकालीन निवृत्तीसाठी पैसे व्यवस्थापन करू शकता.